नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी MahaDBT पोर्टलवर कापूस साठवण बॅग या घटकासाठी ऑनलाईन अर्ज केलेले होते त्या शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीने निवड सुरू झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांची लॉटरी लागलेली आहे अशा शेतकऱ्यांना त्यांच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर मेसेज यायला सुरू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला देखील लॉटरी लागली असेल, लॉटरीचा मेसेज आलेला असेल तर पुढील प्रोसेस काय करावी लागेल जेणेकरून या कापूस साठवणूक बॅग तुम्हाला 100% अनुदानावर भेटतील, या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला आतापर्यंत तुम्ही फॉलो केलेलं नसेल तर नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला आलेला असेल. या मेसेजमध्ये सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्याचं नाव असतं आणि कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस योजनेच्या ऑनलाईन सोडतीत कापुस साठवणूक बॅग या घटकांतर्गत आपली निवड झालेली आहे. सदर निविष्ठा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यकांशी संपर्क करावा. तर मित्रांनो, या बॅग तुम्हाला मिळवायच्या असतील तर तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाला तुम्हाला संपर्क करावा लागेल. जर कृषी सहाय्यकाचा संपर्क तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तालुका कृषी ऑफिसमध्ये जायचं आहे आणि तालुका कृषी ऑफिसमध्ये जाऊन याबद्दलची संपूर्ण माहिती घ्यायची आहे. मित्रांनो, तालुका कृषी ऑफिसमध्ये जाताना हे दोन कागदपत्र तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, कोणकोणते दोन डॉक्युमेंट तुमच्यासोबत घेऊन जावं लागणार आहे याच्याबद्दलची माहिती पहा. मित्रांनो, तुमच्या शेताचा सातबारा किंवा आट आणि तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत घेऊन तुम्हाला कृषी ऑफिसला जायचं आहे किंवा तुमच्याकडे कृषी सहाय्यकाचा संपर्क असेल तर कृषी सहाय्यकाकडे हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला सादर करायचे आहेत. मित्रांनो, या कापूस साठवणूक बॅगेसाठी एक हमीपत्र सुद्धा तुम्हाला लिहून द्यावं लागेल. ते हमीपत्र तुम्हाला कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून दिलं जाईल. ते हमीपत्र तुम्हाला भरून द्यावं लागेल आणि त्या हमीपत्रासोबत हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला जोडून द्यावे लागतील. त्यानंतर तुम्हाला एक टोकन दिलं जाईल आणि त्या टोकनच्या माध्यमातून तुम्हाला कापूस साठवणूक बॅग दिल्या जातील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची थोडक्यात महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.